तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तुम्ही थंबनेल का बघितलाच, खायच्या तरी देवीचो सप्तो तुमका दिसलो असतात. तर आज आम्ही चाललो खुडी गावातल्या हेदुबाई आईच्या दर्शनासाठी. तर हेदुबाई आईचं दर्शन, हेदुबाई आईचा जो सप्ताह होतो तो आधीच चालू झालेला होतो आणि उद्या तो संपतलो, त्याच्यामुळे आज आपण जातो. आज असा गुरुवार, तर आज आपण जाऊन सप्त्याक मस्तपैकी आईचं दर्शन घेतो. तुम्ही पण आमच्यावर चला, आईचं दर्शन घ्यावं, सप्तो कसो काय भरता तो पण बघा. तर तुमचं जास्त वेळ नाही तर डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. बसले कॅडबरी खाऊक सुरुवात केल्या, खा खा. आणि मॅडम आल्यात बघा. अ टमाटर बडे मजेदार. काय घेतलं ता? फुलं घेतलं की बाकी ओटी घेऊयात.
फुलंच घेतले, बाकी काय ओटी आपण
ओटी असतले, ओटी ह्या करणार आहे.
नाही ना आमका जाताना
तर आता आम्ही ना ह्या मार्गे जातो, खायच्या माहिती दाभोळ मार्गे जातो. तुमका दाखवतोय दाभोळा बघा. चला चला बसा.
किती वेळा लोक बघून दिले आपण.
आमच्या व्हिडिओ जास्त नाही बघितलं नाही. दाभोळ पुलावरनं लेफ्ट मारून चालला आपण, चालला होता खुडी. तर खुडी कसं आपण जुन्या रस्त्यात नाही, तो आता नवीन रस्तो झालो आणि थंय ना जाताला
खंयचो नवीन रस्तो झाला संकेत?
तो नवीन आपण जाता होतो तो नवीनच आहे. जुनो म्हणजे तो पहिलो शावणी, तो धायबाव पूल क्रॉस करून नेवतो ना, तो जुनो रस्तो. दाभोळा येला, दाभोळा. दाभोळ्यातले कोण जर व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करा.
कोण नाही करीत.
<laughs> म्हणजे कोण नाही, म्हणजे तुका काय म्हणू, कोण बघित नाही.
एक आमचे लॉयल सबस्क्रायबर.
आपल्या दा दाभोळ्यातलो एक मेन सबस्क्रायबर हा पाटणकर, केदार पाटणकर म्हणून होते.
होय होय, ते ते बघतो तो.
आमचे व्हिडिओ ना प्रत्येक व्हिडिओ बघत असतात. म्हणजे तुका म्हणायचं काय, माझ्या मामाच्या गावातले कोण व्हिडिओ बघित नाही
मी असं म्हटलंय नाही, दाभोळ्यातले कोण बघित नाही असं म्हटलं.
असं कशावर सांगू शकतो? बघ आता किती कमेंट येतील.
कारण कमेंट मध्ये तू कधी पण सांगतास ना, कमेंट मध्ये सांगा, कायम असतात, पण एक पण कोण सांगत नाही, नसतील बघत.
ते त्यांना वेळ नसता गो तेवढं. झाली कॅडबरी फस्त करून झाली.
ती कॅडबरी खाल्ला म्हणजे विचार कर संकेत, काय वय या माणसा अख्खी कॅडबरी खाल्ल्यान की.
आणि आता सांगता जत्रेत गेल्यावर मी मंचुरियन खाणार आहे म्हणून. खा म्हटला. आपण पोचला होय हेदुबाई इकडे खुडियेत. तर गाडी आहे पार्क केला. रात्रीला असं तर रात्री कशी हे बी असतात ना, दिंडी वगैरे त्यांची ह्या असतात. तर आधी ओटी घेऊया. आणि घराकडनं काहीतरी फुलं आणले आणि ती फुलं घेतल्यान. तर ह्या असा आपल्या आईचा प्रवेशद्वार. तर जाऊया आपण. आपण येतो वर्षात एकदा दोनदा येतो. ह्यो गेलो वाटतं पुढे. आणि मंदिराचं काम चालू आहे, पण छत्र्यांची डिझाईनच केलेली आहे, दिसली लाईटी वगैरे सोडलेले.
हा ते मी येते तर.
धर मम्मीकडे दे. ठीक आहे, एक दुकान उघडलंय ना.
थांबा.
तर ह्या रात्री मस्त वाटत असतं छत्र्यांचं. ह्या ह्याच्याकडे केलं नाही होतं ना श्रावणी आडीवऱ्यात.
होय होय
आणि सप्तो असलो की ह्या ना चालूच असता. काय
ओटीवर
पहिलं ते गेलो तर दुकाना बघ गेलो, पण एका माणसाचा पोपट झाला. त्या बघा देवळाचं काम आपलं चालू हा. आणि सप्तो असलो की तुमका माहीत आहे ह्या वाजवणं असता, ह्या थांबत नाही कधी. हे बघा हय दिंडी वगैरे असता. ह्यो जो भाग आहे ना ह्या भागात दिंडी वगैरे असता रात्रीची. चल ते बघा नवीन काम चालू आहे पुरा. मी आता लाईनीत उभे राहिला. लाईन तशी मोठी नाही हा,
पण टाइम खूप.
पण टाइम खूप लागता. आणि हा बघा मंदिराचं काम चालू आहे आता पूर्ण. I think पुढच्या वर्षी जेव्हा आपण येऊ आईची ओटी भरू तेव्हा पूर्ण काम झालेलं असत नाही, जरा मस्त असं या झालेलं असतात.
कॉपीराईट बसतो
ह्या गाण्या कॉपीराईट हा.
असतो.
ओटी ह्या करू गेला, ठेवू गेला. ते बघा श्रावणी ओटी वगैरे भरून घेता.
अगरबत्ती लावतोस तर लाव.
ते बघा झाला मस्त की पाया वगैरे पडला, ओटी वगैरे भरला आणि आता आपण निघाला परत घरी जाऊसाठी. पण ही लाइटिंग ना रात्री मस्त दिसली असती, कारण ही ही सेम डिझाईन ना आडिवऱ्यात केलेली होती काय श्रावणी.
हो.
तर बघू शकतास भारी वाटता. होय काम चालू आहे जोराशोरात. हा काय काय आहे हे बघ ते. चल जाऊचं आपल्याला माहित आहे ना.
मम्मी काय तो दाखवून दे, मी तकडे जात आहे. तर चला मस्त आईचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेऊन आता आम्ही निघालो. तर कसा वाटला आहे छोटासा गाव आणि कसं वाटलं आमच्या आईचं मंदिर या नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा गाडी अकडे पार्क केलेला, आता आम्ही आहे ना निघू.
जत्रेत लाव आणि काय खाऊक नाही असं होणार नाही. आमचं तर होतो मंचुरियन खावचो बेत. बाबू इथे नको गाडी, तिथे जाऊ त्या साईडला.
हम्म गाडी नको,
पण मंचुरियन काय अजून बनतं तकडे, बघूया झाले तर खाऊन पण जाऊ.
हा मजा येईल.
जत्रेत लाव आणि बाप पप्पाक लुटलाव नाही असं होऊ शकत नाही. माका पण देवा,
तू शूटिंगच करीत राहू.
मी बघित राहतोय. ओ my God. हम्म
चलली काय सावलीत खाव.
म्हणजे आले तर मम्मी माझ्यावर पण खाऊया ना.
हम्म मंचुरियन पण खाऊया. हा माझे हात खाली कर, आकडे खावा मी थांब. खय निल्यानी की नुसती भुके उपाशीच असतात होय ना रे.
होय
आणि मंचुरियन होतात काय बघतात.
जरा वेळच काढता.
तर हळूहळू हळूहळू चालला. फालुदा खाऊन इली आणि हय मंचुरियन वाल्यांका मंचुरियन काढूक पण देत नाही. आणि हय येऊन बसली आता. हे बघ, हे टेबल बिबल आणि घेऊन ते बघा मंचुरियन खाऊक थांबली. एक माहित ना इली की बाहेर उपाशीच असतात.
काय खावलंच नाही मी.
हो आणि आईना परत ते एका लिंगडाईत जाय तागत भूक लागत परत, तर थंय वडापाव आणि वय होय. तो तो फोनवर खंय बोलता तो तो बघ,
नेटवर्क मिळत नाही खाली.
तेका वरती थंय नेटवर्क मिळाला, अकडी नेटवर्क नाही आमका.